रावणाला असं सांगितलं असतं की मी त्याला लग्नाची मागणी घातली होती, त्यानं माझं नाक कापलं, असं सांगितलं असतं तर रावण तिच्यावर रागावला असता. मग तिनं रावणाला काय सांगितलं की सीता नावाची एक सुंदरी आहे वनामध्ये, तिचा पती राम आहे आणि त्यासोबत एक लक्ष्मण आहे. मी ते असं तुझ्यासाठी तिला आणायला लागले होते, पण त्यांनी माझं नाक आणि तोंड कापलं, ना नाक आणि कान कापले. मग रावण भडकला. रावणानं काय केलं, सीताचं अपहरण करण्याचं ठरविलं. मग रावण गेला मारीच मामाकडं. मारीच मामाकडे गेल्याच्या नंतर मारीचाला माया म्हणजे ते रूप बीप सगळं बदलायला येत होतं. मग मारीच मामाला घेऊन रावण गेला पंचवटीला. पंचवटीला गेल्याच्या नंतर मारीच मामाला सांगितलं की तुम्ही सोन्याच्या हरणाचं रूप घ्या, कारण बाई माणसाला सोनं खूप अप्रूप असतं. मग त्यांनी त्या हरणाचं रूप घेऊन सीतामातेच्या कुठे असं मरून तो गेला. सीतामातेला वाटलं की ते आपल्याला हरण पाहिजे पाहिजे म्हणल्याच्या नंतर मग रामचंद्राला म्हणले की मला ते हरण आणून द्या तुम्ही. मग ते रामचंद्र म्हणले की ते हरण आपल्याला काय गरज नाही, नका आपल्याला हरण. मग सीतामातेनं हट्ट धरला. मग रामचंद्रानं काय केलं, लक्ष्मणाला सीतामातेच्या रक्षेसाठी लक्ष्मणाला पाठवला. म्हणजे रक्ष लक्ष्मणाला तिथंच ठेवलं आणि ते स्वतः हरिण आणण्यासाठी गेले. मग ते हरिण आणण्यासाठी गेले. हरिण जिकडे जिकडं पळायचे तिकडे रामप्रभू लांब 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 म्हणजे इतके लांब गेले की ते लय खूपच लांब गेले. आणि पुन्हा नंतर काय झालं की हरिण एका जागेवर थांबलं आणि प्रभू रामचंद्राने हरणाला बाण मारला. आणि ते शेवटी मायावी होतं म्हणून ते मायावी होतं म्हणून त्याच्यातून आवाज लक्ष्मण लक्ष्मण असा मोठ्यानं आवाज रामप्रभूच्या आवाजात त्या हरणानं आवाज काढला. मग तो आवाज गेला सीतामातेच्या कानावर. कानावर गेल्याच्या नंतर मग सीतामाता लक्ष्मणाला म्हणल्या की अहो तुमच्या भावाचा आवाज येतोय, तुमचा भाऊ काहीतरी संकटात आहे, म्हणजे प्रभू रामचंद्र काहीतरी संकटात आहे, तुम्ही धावून जा. पण लक्ष्मणाने सांगितलं की माझ्या भावानं तुमच्या रक्षेचं वचन दिलेलं आहे आणि मी तुमच्या रक्षेसाठी इथंच थांबणार आहे. इथंच थांबल्याच्या नंतर मग सीतामाताने त्यांनी वाईट अभद्र असं काही बी त्यांना म्हणले. त्याच्यामुळं लक्ष्मणाने एक रेखा ओढली, त्या घराच्या पुढे एक रेखा ओढली आणि सीतामाताला सांगितलं ह्या रेखेच्या पुढे तुम्ही जायचं नाही. जायचं नाही म्हणल्याच्या नंतर सीतामाता हो म्हणली आणि लक्ष्मण गेले निघून. मग रावण आला साधू महाराजाचा वेश धारण करून. मग रावणाला ती रेखा माहीत नव्हती आणि रावण डायरेक्टमध्ये मध्ये शिरायचा प्रयत्न केला रावणाने या घरामध्ये. मग रावणाला जरा करंट बसल्यासारखं झालं, काहीतरी जादू ती रेखा असेल. मग ते रावणानं बाहेरूनच आवाज लावला, भिक्षाम देही म्हणून बाहेरूनच आवाज लावला. आवाज लावल्याच्या नंतर मग सीतामाता बाहेर आली आणि म्हणले तुम्ही कुठले आहेत, काय काय. मग ते रावणाने सांगितलं आम्ही हिमालयातून आलो होतो, असं तसं साधू महाराज आहेत आम्ही आणि आम्हाला खूप भूक लागलेली आहे, त्याच्यामुळं खायला काहीतरी फळ आहेत.
फळं द्या. मग सीतामाता फळं आणण्यासाठी मध्ये गेली. मध्ये गेल्याच्या नंतर मग रावणाला वाटलं की आता आपल्याला ह्या रेघेच्या मध्ये काय जाता येत नाही, मग आपण काय करू, लांब कुठंतरी साईडला बसू, म्हणजे ती सीतामाता दीक्ष भिक्षा घेऊन ही रेग रेघेच्या बाहेर येईन आणि आपल्याला अपहरण करता येईल. तसं झाल्याच्या नंतर रावण बसलेला लांब पाहून सीतामाताला लगेच लक्ष्मणानं सांगितलेलं आठवलं की तुम्ही ही रेग ओलांडून बाहेर जाऊ नका, असं लक्ष्मणानं सांगितलं होतं. मग ते रावणाला म्हणलं की तुम्ही मध्ये या, मी ही रेग सोडून बाहेर जाऊ शकत नाही. मग रावणालाही मध्ये जाता येत नव्हतं. तर रावण म्हणला, तू जर ही रेग सोडून बाहेर आली नाहीस तर मी तुझ्या पतीला श्राप देईन. आणि श्राप देईन असं म्हणल्याच्या नंतर सीतामाता धावत बाहेर आल्या आणि धावत बाहेर आल्याच्या नंतर रावणानं स्वतःचं रूप धारण केलं, त्यांना उचललं, पुष्पक विमानात बसवलं आणि आकाशमार्गाने श्रीलंकेला चालला. चालल्याच्या नंतर जटायूला ते दिसलं होतं की एक राक्षस एका स्त्रीचं अपहरण करून घेऊन जातो घेऊन जातो असं जटायूला दिसल्याच्या नंतर जटायूनं आकाशामध्ये उड्डाण भरली आणि रावणासोबत लढाई चालू केली. महाभारताचा पहिला योद्धा म्हणजे जटायू, आपलं सॉरी रामायणाचा पहिला योद्धा म्हणजे जटायू होता. आणि पहिल्यांदाच तो मरण पावला होता रामायणाच्या युद्धामध्ये. रावणासोबत युद्ध झालं होतं. आणि रावण रावणानं काय केलं माहिती का, तो पक्षी कसलाच ऐकाना म्हणून रावणानं तलवारीनं त्या पक्षाचा पंख छाटला आणि तो पक्षी जमिनीवर कोसळला. जमिनीवर कोसळला आणि तडपडत तडपडत होता. तर ते तडपडत असताना म्हणजे ज्या ठिकाणी तो पक्षी पडला त्या ठिकाणी मोठं पक्षाचं ते आहे ते ठिकाण काहीतरी नाव आहे, काहीतरी पार्क म्हणून त्या ठिकाणाला नाव दिलेलं आहे. आणि तिथून पुढं मग रामप्रभू आणि लक्ष्मण घरी आले. घरी आल्याच्या नंतर त्यांना कळालं की अहो सीतामाता नाही, काहीतरी खेळ झाला. मग त्यांनी दंडकारण्यामध्ये सापडायला सुरुवात केली. दंडकारण्यामध्ये सापडत असताना त्यांना जटायू पक्षी सापडला, जो की तडपडतच होता. मग जटायूला विचारल्याच्या नंतर जटायूनं सांगितले की असा असा राक्षस सीतामाताचं अपहरण करून घेऊन गेला आणि जटायूनं प्राण सोडला. जटायूनं प्राण सोडल्याच्या नंतर मग आता श्रीरामचंद्राला वाटलं की आपण या पक्षाची उत्तरक्रिया केली पाहिजे. म्हणजे ज्या ठिकाणी पडले त्या ठिकाणी उत्तरक्रिया झाली नाही, तिथून पुढं येऊन श्रीरामचंद्रांनी उत्तरक्रिया केली त्या पक्षाची. म्हणजे जटायूची उत्तरक्रिया झाल्याच्या नंतर त्याच्या त्या ठिकाणी समाधी बनवण्यात आली आणि त्या समाधीवर एक शिवलिंग स्थापित करण्यात आलं होतं. त्या शिवलिंग ती समाधी उत्तर दिशेला स्थापित करण्यात आली होती, म्हणून त्या शिवलिंगाचं नाव पडलं होतं उत्तरेश्वर. म्हणजे आजची ही उत्तरेश्वर पिंपरी म्हणजे मी ज्या ठिकाणी तुम्हाला माहिती सांगतोय ते अगदी आमच्या गावापासून बारा ते तेरा किलोमीटर असं ते ठिकाण आहे आणि हा त्या ठिकाणचा इतिहास आहे. तर.